आबांच्या या जयंतीनिमित्त आबांवर मी लिहिलेली एक छोटीशी कविता म्हणतो. आबांवर मी तशा तीन चार कविता लिहिल्या, त्या काही दीर्घ स्वरूपाच्या आहेत. त्यातली एक छोटी जी कविता आहे ती म्हणून दाखवतो. धडका देऊन टिकून होता खडकावरचा कोंभ आबा, धडका देऊन टिकून होता खडकावरचा कोंभ आबा, नम्र निरागस गुणी आबा, ऋषी मुनींची धुनी आबा. नम्र निरागस गुणी आबा, ऋषी मुनींची धुनी आबा, शिवबाची तलवार आबा, फुलाहुनी अलवार आबा. शिवबाची तलवार आबा, फुलाहुनी अलवार आबा, सामान्यांचे सपन आबा, ताठकण्यातील मीपण आबा. सामान्यांचे सपन आबा, ताठकण्यातील मीपण आबा, धरतीचे आकाश आबा, धरतीचे आकाश आबा, घन तमात प्रकाश आबा, घन तमात प्रकाश आबा, घन तमात प्रकाश आबा.